बाबूच का?
ऐसा बोलो, देवगड हापूस
देवगड हापूस क्या बोला?
सगळ्यांचो बापूस. बोलो बोलो, सगळ्यांचो बापूस.
सगळ्यांचा बापूस क्या बोला?
मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ जरासं वेगळा. तर आज आपण काहीतरी कलमात ना कामं करता, म्हणजे बेनावळ वगैरे करूची आहे ना, ती कामं चालू आहेत. तर आज आपल्याबरोबर हा आपल्या शेजारच्या देशातील एक कोणतरी माणूस हा, तर तो कोण आता मी तुमका दाखवतलं आहे. तर चला डायरेक्ट या व्हिडिओ सुरुवात करूया. शिरगावमध्ये मध्ये आणि आज आपल्याबरोबर आहे जॅक. जॅक हाय करो, अभी तुम यूट्यूब पे दिखोगे. तर जॅक नेपाल ना, नेपाल से इधर आया है आम खाने के लिए.
हाँ जी, नेपाल. आम खाने के लिए.
<laughs> तो थोडा हमारा काम चालू है झाड में. कामा जो काय आपल्या करूचा सगळे बेनावळ वगैरे तर आम्ही तुमका सगळं दाखवतले. तर आता जेवून घेऊया. आम्ही तकडीच होता पण जरा कशी गडबड होती त्याच्यामुळे तुमका काय दाखवूक गावला नाही. तर आता आधी जेवूया आणि पुढचा तुमका दाखवतो व्हिडिओ. कोण वाढता गोडी डाळ भात आणि होय काय हा चण्याची भाजी आणि लोणचा दे. लोणचा कसा लोणचा येला की जेवण आपलं कसं परिपूर्ण होता. जॅक का नेऊन देतोय. हे जर रिमोटची गाडी चालू आली त्याची. जॅक आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, बैठो. ये खत खत्म होने के बाद आ, मुझे बताओ क्या चाहिए, वो मैं लाके देता हूँ. मैं भी बैठता हूँ तुम्हारे साथ. तिथंच काय
ले लो. हाँ, कुछ चाहिए रहेगा तो.
बघा आता आम्ही जेवक सुरुवात केला मस्तपैकी. जॅक तुम्हारे यहाँ क्या फ्राइड राइस मंचाव बिंचाव ऐसा रहता है खाना कि कैसा रहता है?
हमें थोड़ा फर्क होता है.
थोड़ा फर्क रहता है क्या? वो तुम तीखा खाते हो या ज़्यादा तीखा खाते हो?
हाँ, हम थोड़ा ठीक है खाते हैं.
तो त्यांच्या हमका कसं हमको चा हम हमको सब यही पता है कि चाइनीज़ <laughs> वो बनाते हो ना तुम?
चाइनीज थोड़ा थोड़ा बनाते.
फ्राइड राईस वगैरे ऐसा बनाते रहेगे ना. तर चला आपण पण जेवून घेऊया आणि नंतर जाऊया बागेत. आता जरा धावपळ करूची लागतं कारण सीझन आपलो जवळ इलेलो असा आंब्याचो, त्याच्यामुळे. चला तर मस्त की जेवण वगैरे संपून घेतो आणि त्याच्यानंतर तुमका भेटतंय. काय खातं टेस्टी लंच? <laughs>
चना और दाल और टमाटो और कांदा और हमने तेरा तेरा कर दिया वांदा. तुका नाही दिले मी.
चिडून दाखवतो मागा फक्त मित्रांनो कांदो दिलाय आणि स्वतः टोमॅटो पण घेऊन इला खाव रेट्टा बघ कसा
भांडण केलं ना रात्री म्हणून.
तोंडाक लागला बघ.
माझ्या तर अंगारच इला मित्रांनो जेवाना.
एवढं भात खालास ढीगभर.
तेवढं
ढीग ब्लर झाला.
असा दे ऑन दे आम्हाला गरिबांचो कोण
ढीग.
हेंगा भात नाही तर कुकर लावले. आधी माग मी स्वतः म्हणता मी आधी खाऊन घेते, आवश्यक नाही मिळालं तर चालत आवसला होता. <laughs> चला थोडा वेळ आराम करून जाऊया बागेत. तर हे बघा मी आणि जॅक आता इलाव परत ह्याच्यात काम करू. हे थोडा जरा एकदम असा एक ही झाली आहे ना आतमध्ये, तुमका दाखवते थांबा. बागेत जाऊया. हे बघा सगळी एकदम असा बेनावळ करूची हा, एकदमच ह्या झाला आहे बघा. ही आता वय करून घेतली ही श्रावणीन स्वतःच्या चॅनलवर टाकला व्हिडिओ की माझ्या चॅ माका देतला ह्या माहीत नाही माका, तो वय करून घेतली. जॅक उधर नेपाल में ठंडी रहती है ना, बहुत ठंड ना, इधर गर्मी होती रहेगी.
हाँ अभी बहुत ठंडी है उधर, उधर एकदम गर्मी।
<laughs>
अभी तो उधर तो बहुत ठंडी है।
हा ना. ते जॅक आधी रत्नागिरी होतो मागच्या वर्षी, पिछले साल रत्नागिरी में थे ना, तो रत्नागिरी अच्छा है ये,
पटना एरिया उधर भी एक बार गया इधर,
इधर ये ये पहला ही साल है ना, पहिला साल है बराबर.
हाँ इधर पहले साल देखते हैं लास्ट तक कैसा होता है।
तो <laughs>
<laughs> इधर इधर का।
तो तर बघूया आता. यावर्षी तो देवगडात दिलो, मागच्या वर्षी तो रत्नागिरी होतो आणि देवगडात म्हणजे कातवनमध्ये होतो, आपल्या तगडी बागे आहेत ना त्या बागेंमध्ये होतो. तर आज म्हटलं अकडेचा थोडासा काम होता ना, ह्या करून घेऊया. ह्या बघा ह्या सगळा रोंबाट झाला, ह्या आता सगळा क्लिअर करून घेऊक सांगलं आहे, तर तो करून देत. मी जरा माझा देवगडमध्ये कामात ती करून येत आहे. बांडगुळा वाढली आहेत बघा काय ती हे ती आता ही मी नंतरच साफ करून घेऊ काही सीझन गेलो की. ही बघा तर यांचा बघा इले की आधी लगेच कामाक सुरुवात, असा काय ह्या विषय वगैरे नाही, त्याच्यामुळे म्हटलं आरामात चल, काय टाईम टू टाईम काम करू काय असा नाही. तर हा थोडा वेळ आराम करूक दिलं आहे आणि म्हटलं हे घेऊन इलं आहे. आपलं सीझन लवकरच येता, तुमच्यासाठी चांगलं म्हणजे टिकूसाठी आंबो टिकूसाठी सगळे प्रयत्न चालले आहेत, व्यवस्थित चांगलं कसं तुमच्या ताकद ह्या करता येईल त्याचे सगळे प्रयत्न चालले आहेत. तर लवकरच आपली भेट होणार आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सुरुवात करणार आपण जोरदार, तुमचं तर आशीर्वाद हाच आपल्या आपल्याबरोबर दरवर्षीप्रमाणे. जॅकने सुरुवात केला आणि कामा घ्या बघा सगळा व्यवस्थित क्लिअर केलेला.
तेवढं तुमका थोडक्यात वॉक अराउंड दाखवतंय. वॉक अराउंड म्हणजे काय हा बघा, सगळा सगळा जाम झालेला आतमध्ये. या या पावसात वाढताना त्याच्यानंतर मधी मग योग गावला नव्हता. या बघा, या सगळ्यात थोडाफार क्लीन करून घेऊक चांगलं आहे. आणि ह्यो जो पतेरो बाहेर हा तो अकडी मुळात वळून घेऊक चांगलं आहे. हे बघा, अकडी जास्त, अकडी तसं जास्त करून पतेरोजा, पण मोठा मोठा ह्या अकडी हा. तो जॅक चलो मैं जाके आता हूँ. हां सोडले आता थंय आणि आता मी जाते माझी दुसरी कामात ती करून घेत आहे. ह्यांचा आधी एक टेन्शन ना, काम दाखवला की टेन्शन घ्यायचं नाही, तर काम पूर्ण होतला तुमचं शंभर टक्के. कामाच्या बाबतीत ते मागे पुढे बघित नाही. चला घरात जात आहे आणि त्यांना मग पुढच्या कामाक निघतंय. थांबा, कशी गाडी चालू दिली, स्कूटी घेऊन खाई नाही इलय ना तर दाखवते. थांबा, स्टेडी मोड लावलेलो हा आणि स्कूटी घेऊन इलय त्यांना खैना असे कुणगे बिनगे क्रॉस करीत इलय ते बघा. आहे गे आपटले. आता किती वाजले? आता अडीच वाजले, कारण बाबू इलो सव्वा दोन वाजता, त्याका घराकडे सोडलंय आणि मग हेका घेऊन इलय अगडी. आज काय हैसूला होयत पूर्ण. रस्तो बघा काय तो, असे असतात गावाकडचे रस्ते. अकडी तर या कधी बरा फोर व्हीलर येता अकडी आतमध्ये, पण आम्ही दोघेच होतो त्याच्यामुळे मग काय फोर व्हीलर हाणत नाही बसलाय. आहे ना मग डांबरी रस्तो हा, पण त्याच्यावर अशी बा खडी आहे भरपूर, त्याच्यामुळे जास्त ब्रेक दाबू शकत नाही आपण. रस्ते कसे आहेत ते सांगा आमच्याकडचे. म्हटलं आता ब्रेक लागता की नाही, गाडी थांबता की नाही म्हटला. अगडी यांचे गणपती अकडीच पोचवतात, त्याका गणपती सानो म्हणतात. हे बघा या साईड का जाऊन पुढे तो व्हाळ ना, तर यांचे गणपती पोचवतात श्रावणीचे. नी एकदम खतरो के खिलाडी सारखे रस्ते तकडी. पावसात तुम्ही अकडचे बरेच व्हिडिओ बघितला असाल, अकडी पण जाता आपण या साईड का. आणि जांब जांभूळ आहे, जांभळी ना, जांभळी जांभळा पाडता होती माहीतच ना. मजा येता गावाक. माका तशी ना मित्रांनो मुंबई जास्त आवडत नाही. मुंबईत गेला तर काही जास्तीत जास्त महिनोभर, नंतर माका गावची आठवण येता, वैताग येता मुंबईत. मुंबईवाल्यांका राग येऊन ते नको, पण मुंबईवाले पण ॲग्री करतील की गावाकच खरी मजा येतात. आहे गे माका येत होती झोप. अरे भात रेटलं मस्तपैकी, गोडी डाळ भात आणि लोणचा. तर घराकडे जाऊन आता माका जावचा परत दुसऱ्या एका कामाक. हे बघा ही विहीर यांची, अजून विहिरीचा काय झाला नाही हा, यांची विहीर अकडी आधी पाणी काय लागलं नाही, पण साठलेला पाणी तसाच हा. आणि अशारित्या मी पोचलेलो आहे घरी. आणि एक मामा आलाय, चिनू मामा. ता खात नेट गेला वाटता, लाईटच गेली.
लाईटच गेली.
तारक मेहता बघता,
भात खाऊन आता आम्ही झोपला. टेस्टी लंच पाहिले.
टेस्टी लंच खाऊन अंगार येला. तर हेंका झोपान दे, मी कामाक जातोय.
काय?
जाऊन इलय, माझी सगळी कामं आटपून आता वाजले पाच वाजले. पण जॅकने कसं सगळा चकाचक करून टाकला आता बघा. हा बघा एक नंबर. तुमका सांगितलं ना, एक बिंदास आपण जायचं आहे हेंका सांगून. सगळं जो पत्तेर होतो ना तो बघा असो एकत्र ओढून घेतलेलो हा. हा बघा एकदम क्लीन झालेला. आता कसं बिंदास आपण फिरू शकतो, नाही तर कसं पत्तेरो बित्रो असलो ना तर किरडं वगैरे जाऊन रावली तर काय समजत नाही. चकाचक कर दिया जॅक. चलो निकले, तुम्हारा ले लो सब कुछ क्या रखा है वो.
ते बघा, हे सगळं जो आतलं होतो तो हे आपण ढीग मांडलेलो हा. म्हणजे आपण म्हणजे जॅकने लावला आणि सगळं हे ढिगारो.
हजुर।
गाव से फोन आ गया.
<laughs> क्या बोलता है साला जी, बोलो। ओ असं बाँके छु हजुरको आशीर्वादले गर्दा। <laughs>
त्यांचे थोडेफार शब्द आपल्यासारखेच असतात.
आउँदैछ कुराहरूलाई म यार एकदम यहाँ सामान समाएर जान लाग्छु नै उता हाम्रो मिस्टरसँग।
ह्या काय माका समजतच नाही काय बोलता तो. चला तर आहे ना, निघूया आता मस्तपैकी.
ल।
संध्याकाळ झाली या. आपल्याकडे शंभर रुपये असतात तर त्यांच्याकडे एकशे साठ. तो बहुत पैसा रहता है तुम्हारे पास फिर. <laughs>
<laughs> थोड़ा थोड़ा।
तुम्हारे अ, दो भाई और एक बहन है ना? और मम्मी पापा?
हाँ, दो भाई, एक भाई एक बहन।
वो स्कूल जाते हैं?
स्कूल।
ओके. बघा, त्या परिवारासाठी काय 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 येवचा लागतं बघा, कारण तुम्हारे यहाँ इतना काम नहीं रहता.
अपने घर ऐसे काम रहता है, ऐसे आम भी नहीं होता है।
ऐसा नहीं रहता.
नहीं, हाँ।
और वहाँ ज़्यादा पैसा भी इन- ये ऐसा कामों के लिए नहीं रहता ना?
नहीं।
तर चला, पण अं, हे मस्त असतात एकदम माणुसकी वगैरे आणि बिंदास तुम्ही त्यांच्यावर ट्रस्ट करू शकतास. तर तसंच आमच्याकडे पण हा जॅक, जॅक स्पॅरो. तर चला आहे ना, आता जाऊया आपण डायरेक्ट घराकडे. तर एक छोटंसं व्हिडिओ होतो जॅक बरोबरचं, कसं वाटलं तर नक्की सांगा. आता काय लवकर आता ह्याच्या पुढचे व्हिडिओ तुमका आंब्यांचे येतलेच आहेत, त्याच्यामुळे अं, जर नवीन असाल तर चॅनल का सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, जॅक बरोबर बोलताना आपल्याला एक समजलं, जसे आपल्याकडे मराठी महिने असतात ना, चैत्र, वैशाख, मार्गशीर्ष, तसेच महिने सेम यांच्याकडे. तुम्हारे भी रहता है ना वो?
हाँ, ऐसे रहता है हमारा भी।
हां, तर त्यांच्याकडे पण तेच महिने असतात.
<laughs>
तर हे जरा आमका आज नवीन समजला, म्हणलं तुमका पण सांगूया की नेपाळमध्ये पण असेच विषय असतात, चैत्र,
हाँ।
Nine
Vaishakh, Margashirsha. तो अभी तुम्हारे यहाँ कौन सा चल रहा है?
अभी पोस्ट चल रहा है।
पोस्ट.
हाँ, अभी ते त्यांच्याकडे आता पाऊस चालला और उसके बाद?
माघ चलता है, माघ।
हाँ बराबर.
माघ, माघ, हाँ बराबर, वैसा ही है हमारा, बट अभी हमारा
हाँ बराबर हमारे.
उसके बाद माघ आता है, फागुन आता है, फिर चैत्र आता है।
मार्गशीर्ष चल रहा है. हाँ, हमारे भी ऐसा ही रहता है, फाल्गुन, चैत्र, वैशाख.
जेठ, हाँ,
हाँ. तर
हो,
ऐसे है हमारा भी
बघा मित्रांनो, सेम महिने आहेत जे आपले
ट्वेंटी पर्यंत
सेम।
मराठी आहेत तसे त्यांचे लोकल महिने आहेत.
टीचर.
हाँ।
आणि हे जे आपले आहेत ते काय इंग्लिश महिने, ते काय काय जाऊन द्या, आता चाललं जगाबरोबर ते काय पाळूचेच आहेत. पण आपल्यासारखी संस्कृती त्यांच्याकडे पण हा, जी त्यांचे पण तसेच महिने आहेत.
हे बघ, इन्क्रीज म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत
तर ऐकून जरा बरा वाटला.
हम्म,
इनक्रीजिंग ऑर्डर.
आणि अं, इधर से पैसा उधर बहुत रहता ना, पैसा अमीर हो जाओगे उधर. <laughs>
हमारे ये ना उधर चाइनीज वाला हमारा.
उसको शा- एखादा संध्याकाळी घेऊन जाते चायनीजवाल्याकडे, तर हा ना शिरगावातलो त्याच्याकडे.
हाँ हाँ
तो वो भी अ, इधर ही है अभी, इधर ही सब मालवनी भी बोलता है वो इधर का.
हाँ हाँ, सब बोलता है नहीं इधर का।
तुम म- मराठी समझ में आता है तुम्हें?
नया नया जरा।
आ, थोड़ा थोड़ा.
थोड़ा थोड़ा।
तर का तो कौन से साल से इधर आए?
ए हे सगळं तूच लिहायचं आहे.
मतलब लास्ट ईयर तुम इधर रत्नागिरी में थे ना?
टीचरला समजेल ना.
हाँ,
वो फर्स्ट टाइम आए या इसके पहले और कहीं थे इंडिया में?
हे झालं फक्त हे इनक्रीज.
इंडिया में उधर था पहले दो हज़ार कितना तेरह साल में था उधर नासिक में।
बाबू हे समजणार माझं अक्षर तुझं अक्षर टीचरला म्हणून.
नासिक में.
हाँ,
हाँ हाँ हाँ, नासिक में क्या करते थे?
वो कंपनी में काम करता था।
हाँ हाँ हाँ,
तो उधर नौ महीना काम किया तो गया, फिर आया रत्नागिरी में बारिश के टाइम में,
ते मी लिहिते चांगले.
बारिश के टाइम में.
उधर भी ऐसे आमदी में काम किया, उधर भी नौ महीना काम किया, फिर गया।
हाँ हाँ हाँ, भाई फिर गया. ओके.
हाँ, फिर
तो
मग नाही येत तुझं अक्षर
आम के सीजन में आया।
तो अभी देवगड, देवगड
काढून.
अभी अभी देवगढ़ में।
हापूस. <laughs>
<laughs>
बाबू तूच काढ.
ऐसा बोलो, देवगड हापूस
देवगढ़ हापुस क्या बोले
सगळ्यांचो बापूस. बोलो बोलो, सगळ्यांचो बापूस.
सगळ्यांचं बापूस क्या बोले।
<laughs> तर बघा मस्त हसी मजाक चालला, मस्त जॅक एकदम म्हणजे असं फ्रेंडली हा, अं, मजा येईल.
बाबू तूच काढ, दिसतं माझा.
तर हे बघा खंय खंय त्यांका येवचा लागता. आता तो दो हजार सोळा से थे ना नाशिक में?
तेरह से
तो ते पण
दो दोन हजार तेरापासून तो नाशिकमध्ये होतो कंपनीत कामाक. त्याच्यानंतर एक वर्ष रत्नागिरीत होतो आणि आता देवगडमध्ये इलो. तर देवगडमध्ये तो नक्कीच खुश होऊन जातलो, एवढा नक्कीच. अं, तर चला म्हटलं की नवीन म्हणजे महिन्यांची माहिती समजली ना ती म्हटलं तुमच्याशी जरा शेअर करूया. मित्रांनो आज मी जॅक का त्याच्या गाववाल्यांकडे जेवक घेऊन येलोय. हे बघा आकडी. तर हे काय आपल्याकडे देव आता मालवणी पण बोलता. जॅक कैसा है? अच्छा है है ना? इधर क्या तुम्हारे गाव का है? पूछा नहीं. हा हा हा. तर म्हटलं आज चल तुका चायनीज खिलूया. तर बघा बनवणं चालू. आता आपली ऑर्डर दिलेली आहे. माझी ट्रिपल राईस हा आणि बाकीच्यांचा न्यूडल्स हा.